जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. सर्वांचं आजच्या थेट भेट या कार्यक्रमामध्ये मी मनापासून स्वागत करतो. आजच्या आपल्या थेट भेट या कार्यक्रमामध्ये ज्या विषयावरती आपण मान्यवरांशी संवाद साधणार आहोत, चर्चा करणार आहोत, तो विषय आहे रासपने चौंडीत सुरू केलेल्या अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती सोहळ्याचं आता दिल्लीमध्ये प्रयोजन आहे. ते नेमकं कशासाठी, दिल्लीतच का आयोजन केलं आहे, तर याविषयी आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत रासपचे नेते विनायकजी रुपनवर साहेब आहेत, आपल्यासोबत पगडे सर आहेत आणि अजून मान्यवर जे आहेत रासपचे पदाधिकारी आपल्यासोबत जॉईन होतील. काही अपरिहार्य कारणामुळे माऊली सलगर अनुपस्थित आहेत, परंतु रासपचे धडाडीचे कार्यकर्ते, धडाडीचे नेते विनायकजी रुपनवर साहेब आपल्यासोबत आहेत. मी त्यांचं स्वागत करतो. खरं तर आपल्या सर्वांना कल्पना आहे, महाराणी अहिल्यादेवी होळकर यांचा जयंती सोहळा चौंडीमध्ये महादेव जानकर यांनी सुरू केला आणि त्या माध्यमातून अहिल्यादेवींच्या कार्याचा प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणावरती केला गेला. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक यासोबतच समाजाला संघटित होण्याची आवश्यकता अशा पद्धतीनं त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रबोधन, समाज संघटन करण्यासाठीचे प्रयत्न झाले. राष्ट्रीय समाज पक्षाची चौंडीच्या ठिकाणी स्थापना केली आणि रासपनी त्या ठिकाणी अनेक वर्ष हा जयंती सोहळा अनेक मान्यवरांना निमंत्रित करून समाजाला त्या ठिकाणी एकत्र करून आयोजित केला गेला. त्याच्यानंतरच्या काळामध्ये हा जयंती सोहळा रासपने मुंबईमध्ये आयोजित केला. मुंबईमध्ये पण काही वर्ष हा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित करण्यात आला. त्यानंतर आता हा कार्यक्रम जो आहे, हा जयंती सोहळा जो आहे तो दिल्लीमध्ये साजरा केला जातोय या एकतीस मेला संध्याकाळी पाच वाजता. तर आपल्याला नेमका हा जो काय उद्देश आहे, चौंडीचा प्रवास मुंबई, मुंबईचा प्रवास जो आहे तो दिल्ली, नेमका रासपने कशासाठी हा प्रोग्राम दिल्लीमध्ये ठेवलेला आहे, काय अजेंडा आहे, काय ऑब्जेक्टिव्ह आहे, हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचं आहे आपल्यासोबत असलेल्या टीमचं स्वागत करून. तर मी पहिल्यांदा या ठिकाणी रुपनवर साहेबांच्याकडे जातोय. रुपनवर साहेब, काय प्रोव्हिजन आहे, कसं आहे, काय नेमकं?
सर्वांना जय मल्हार.
जय मल्हार.
प्रथमतः देशामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाने यशवंत सेनेच्या माध्यमातून जानकर साहेबांनी पहिली जयंती, अहिल्यादेवींची जयंती ही चौंडी येथे चालू केली. त्या परस त्यावेळेच तुम्हाला माहितीच असेल, चौंडी येथे साधं आपलं म्हणजे तिथं जयंती साजरी करायला एक पहिल्या पहिली जयंती साजरी करायला एक ते दहा ते बारा लोक होती.
समोर तुझं तुझं हे कर, तो चालू कर, नेट नेट चालू कर.
ह्याला जोडा, ह्याला जोडता येते ना,
आणि त्या दहा ते बारा लोकांपासून आपली जयंती पहिली जयंती चौंडी येथे स्थापन करून आपल्या समाजाची जागृती निर्माण करण्याचं काम हे जानकर साहेबांनी चौंडी येथून चालू केलं.
करा. हॉटस्पॉट कुठे इथं?
त्यानंतर अहिल्यादेवींचा फोटो हा फक्त हातात पिंड असा होता, पण जानकर साहेबांनी आपण एक योद्धे आहेत ह्या दृष्टीने अहिल्यादेवींच्या हातात तलवार घेऊन तो फोटो आपल्या राज्यामध्ये प्रसारित केला आणि तो फोटो आज प्रत्येक ठिकाणी वापरला जातो. त्यानंतर ती जयंती आपण चौंडी येथे दोन हजार तीन ला अहिल्यादेवी जयंती दिवशी राष्ट्रीय समाज यशवंत सेनेच्या माध्यमातून जे काम चालू होतं ती पक्षाची स्थापना दोन हजार तीन ला आपण तिथं चौंडी येथेच आप राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापना झाली. त्यानंतर ही जयंती आपण मुंबई येथे ज्या ज्या वेळे पक्षा सरकारी जयंती चालू झाली की आपल्याला सरकारी जयंती नव्हती, पण अहिल्यादेवींची जयंती ज्या सरकारी चालू झाली ते आपण देशाची महाराष्ट्राची राजधानी मुंबई येथे आपण चालू केली. ते एक चार ते पाच वर्ष चालू झाली आणि तीच जयंती आपण आज तीन वर्षापासून आपण दिल्ली येथे स्थापन ही करतोय, साजरी करतोय. त्याचं कारण असं आहे की आपण चौंडी येथे स्थापन केलेली साजरी केलेली जयंती आज आपल्या राज्यात साजरी झाली आणि आपण आता देशात साजरी करतोय. कारण सर्व देशात जे अहिल्यादेवींचं काम आहे ते सर्व देशात होतं, नुसतं आपल्या चौंडीत नव्हतं, महाराष्ट्रात नव्हतं, तर पूर्ण देशामध्ये होतं. म्हणून आपण राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून अहिल्यादेवीची जयंती ही आपण दिल्लीला साजरी करतोय.
अच्छा, आता जो दिल्ली आता हा जो काय प्रवास आहे तुमचा, चौंडीतून सुरुवात झालेला हा जयंती सोहळा तुमच्या माध्यमातून या दिल्लीच्या ठिकाणी होतोय. मला वाटतं गेल्या वर्षी देखील दिल्लीमध्ये कार्यक्रमाचं आयोजन झालं होतं, बरोबर ना?
नाही, आपलं चौथं वर्ष आहे
दिल्लीमध्ये.
दिल्लीला, चौथं वर्ष आहे आपलं हे. हो हो हो.
बरं, तर दिल्लीमध्ये हा जो अजेंडा आहे तुमचा, तो प्रोग्राम जो आहे त्या प्रोग्रामचा कसं नियोजन आहे, काय आहे नेमकं? मला वाटतं चौंडीचा देखील एकतीस मे ला कार्यक्रम मोठ्या प्रमाणावरती सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतोय आणि संयोजन समितीनं त्या ठिकाणी चौंडीतल्या कार्यक्रमाची रूपरेखा देखील समोर आलेली आहे.
या वर्षी
त्याच्यामध्ये देखील महादेवजी जानकर एक प्रमुख उपस्थितीमध्ये, प्रमुख पाहुण्यांमध्ये आहेत. दिल्लीतला कार्यक्रम त्याच दिवशी आहे, तर ते कसं नियोजन आहे काय?
आता ते साहेबांचं सकाळचं नियोजन असेल, पण आपण सर्वांनी म्हणजे देशातील सर्वांनी जयंती साजरी व्हावी ह्या दृष्टीने आपण दिल्लीत जयंती साजरी करतोय की साहेबांचा त्या सरकारी जयंतीमध्ये ही एक पाच वर्षापूर्वी सरकारी जयंती साजरी होत होती. ह्या ह्याच्या आधी आपण फक्त राष्ट्रीय समाज पक्ष किंवा तिथला आपला समाज बांधव हे जयंती साजरी करत होते आणि म्हणून आपण सरकारी जे जयंती साजरी चालू झाल्यानंतरच आपण दिल्लीला करायला लागलो की ते उद्या देशातून साजरी व्हावी हा उद्देश आहे की अहिल्यादेवींचं कार्य हे देशात होतं प्रत्येक.
म्हणजे आपल्याला खरं तर अहिल्यादेवींचं लोककल्याणकारी राज्य हे सर्व जगामध्ये परिचित आहे. त्यांच्या कार्यावरती अनेक ठिकाणी अभ्यास केला जातो, संशोधन केलं जाते, इतिहासकारांनी विचारवंतांनी वेगवेगळ्या देशातल्या त्यांच्याबाबत लिहून ठेवलेलं आहे. आणि त्याच्यामुळं हा सोहळा जो आहे तो खरं तर देशाचे प्रधानमंत्री यांच्या उपस्थितीत हा सोहळा व्हायला पाहिजे अशी अनेक वर्षापासूनची अनेक समाज बांधवांची इच्छा आहे की जेणेकरून हे कार्य जे आहे ते कार्य सर्वदूर भारतामध्ये पसरलं पाहिजे. जे कार्य अहिल्यादेवींचे महिला शासक प्रशासक म्हणून अठ्ठावीस एकोणतीस वर्षाचा जो यशस्वी कार्यकाल आहे, ज्या काळामध्ये महिला ज्या आहेत महिलांना घराच्या बाहेर जाणं किंवा महिलांना तो मान सन्मान जो आहे तो नव्हता, त्या काळामध्ये एक अतिशय उत्कृष्ट असावा अठराव्या शतकातील अद्वितीय महिला राज्यकर्ती म्हणून ज्यांनी कामकाज केलेलं आहे, कार्यगौरव झालेला आहे त्यांचा, अशा या महाराणी अहिल्यादेवींच्या कार्याचा गौरव तुम्ही त्या ठिकाणी दिल्लीमध्ये करता आहात. प्रबोधनाचा कार्यक्रम आहे, जागृतीचा कार्यक्रम आहे. शिवाय खरं बघायला गेलं तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाज बांधवांच्या मध्ये एक राजकीय इच्छाशक्ती देखील जागृत करण्याचं काम जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्रामध्ये दोन हजार तीन पासून राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून देखील आणि चौंडीच्या कार्यक्रमातून आपण केलं. पगडे सर देखील आहेत आता माझ्यासोबत, काही आपल्याला त्यांना प्रश्न, देवेंद्र मदने सर देखील आहेत. अ, या दिल्लीच्या कार्यक्रमाचा जो तुमचा अजेंडा आहे हा अहिल्यादेवींचा कार्य दिल्लीच्या माध्यमातून, कारण की दिल्ली ही देशाची राजधानी आहे आणि राजधानीतून जो आवाज होतो तो देशभर जातो आणि त्याच्यामुळे कदाचित तो तुम्ही कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला असेल. पगडे सर, आपल्याला काय प्रश्न विचारायचे असतील, आपल्याला काय इनपुट द्यायचे असेल तर आपण देखील देऊ शकता.
हो, जय मल्हार सर. अशा पद्धतीने राष्ट्रीय पुरुषांची जयंती दिल्लीसारख्या कॅपिटल शहरामध्ये साजरी करण्याचं काम जानकर साहेब करत आहेत, एक अभिनंदनीय आणि स्तुतीय अशी बाब आहे. आताच सरांनी सांगितल्याप्रमाणे नव्वद ब्याण्णवच्या दरम्यान चोंडीमध्ये त्यांनी अशा पद्धतीची जयंतीची सुरुवात केलेली आहे आणि त्यांनी मध्यंतरीच्या कालखंडामध्ये मुंबईमध्ये सुद्धा ही जयंती साजरी केली. त्यानंतर त्या ठिकाणच्या एक परंपराच आज आपल्या समाजाची होऊन बसलेली आहे की पुण्यतिथीचा कार्यक्रम आदरणीय डांगे साहेब घेत असतात आणि जयंतीचा कार्यक्रम पूर्वी महादेव जानकर साहेब घेत होते. त्या पद्धतीनं आता त्यांच्या जागी राम शिंदे साहेब या ठिकाणी हे पुण्यकर्म करत असलेले आपल्याला पाहायला मिळतं.
नाही, आता सरकारी जयंती साजरी होती.
तेव्हा राष्ट्रीय जी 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 ते ते तर सरकारी जयंती तर साजरी होतेच, परंतु याही पुढं जाऊन <clears throat> Jankar साहेबांनी त्यांच्या त्यांच्या पक्ष पातळीवर म्हणा किंवा त्यांच्या त्यांच्या विचारानुसार राष्ट्रीय पातळीवर जयंती साजरी करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय आपल्या समाजासाठी अत्यंत भूषणवाह आहे.
हा हा हा
त्यांचा पक्षाचे धोरणं असतील, त्यांचा पक्ष विस्तारीकरणाची धोरणं असतील, तो भाग त्यांचा, त्या पक्षाचा, त्यांच्या कृती समितीचा तो भाग आहे. परंतु समाजाच्या दृष्टिकोनातून ह्या जयंतीला राष्ट्रीय पातळीवर एका राष्ट्रीय पक्षाच्या नेत्यांनी नेलेला आहे, ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्याच्यासाठी आग्र्याला मराठा समाज आग्रह धरून असतो. ही छत्रपती सम शिवाजी महाराजांची जयंती जागतिक पातळीवर साजरी व्हावी हा त्या समाजाचा रेटा असतो. छत्रपतीची जयंती दिल्लीमध्ये पंतप्रधानाच्या हस्ते साजरी व्हावी हाही त्यांचा झेंडा असतो. परंतु त्यांच्याकडे सत्ता संपत्ती असल्यामुळे ते त्या पद्धतीनं आपले प्रश्न सरकार दरबारी मांडू शकतात. परंतु राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमाद्वारे आपल्या समाजाच्या ज्या पुण्य श्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती राष्ट्रीय समाज पक्ष साजरी करतो, याला खरं म्हणजे सर्व समाजाने मनपूर्वक आशीर्वाद दिले पाहिजे, त्यांना सपोर्ट केला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि राष्ट्रीय समाज पक्षाला आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या नेत्यांना सुद्धा मी या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतोय. आणि ही जयंती मोठ्या प्रमाणामध्ये दिल्लीमध्ये तर साजरी झालीच पाहिजे, परंतु याशिवाय जागतिक पातळीवर कोण्या शहरामध्ये आपल्याला साजरी करता येऊ शकते का, या दृष्टिकोनातून सुद्धा काही प्रयत्नशील असतील तर ते सुद्धा अभि- अभिमानाचीच गोष्ट आहे. म्हणून राष्ट्रीय पातळीवर राष्ट्रीय पुरुषांची जयंती ही महादेव जानकर साहेबांच्या माध्यमाद्वारे म्हणा किंवा राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमाद्वारे म्हणा दिल्लीमध्ये साजरी होते. ही सर्व देशातील धनगर समाजाच्यासाठी असे अत्यंत भूषणवाह गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि राज्य पातळीवर तर मग आदरणीय राम शिंदे साहेब, आदरणीय डांगे साहेब चौंडीच्या ठिकाणी पुण्यतिथी आणि जयंतीचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं दरवर्षी या ठिकाणी राबवतच असतात. समाज हा एकाच ठिकाणी जमा होणं थोडंसं अवघड आहे, म्हणून उत्तर भारतीय लोकांना दिल्लीला एकत्र येता येईल, पश्चिम भारतीय लोकांना उज्जैनला किंवा इंदोरला एकत्र येता येईल, तर महाराष्ट्रीयन किंवा दक्षिण भारतीय लोकांना चौंडीमध्ये एकत्र येता येईल. अशा पद्धतीने एकच ठिकाणी नाही तर भारतातल्या चारही दिशांना कशा पद्धतीने ही जयंती पुण्यतिथी साजरी करता येईल याचा सुद्धा विचार समाज बंधूंनी आणि राष्ट्रीय पक्षाच्या किंवा समाजातील राष्ट्रीय नेत्यांनी, समाजातील राजकीय नेत्यांनी सुद्धा या ठिकाणी केला पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. कारण विचार हे जयंती पुण्यतिथीच्या माध्यमाद्वारे पसरवणे किंवा प्रसारित करणे ही अत्यंत एक उत्कृष्ट साधन आहे आणि या माध्यमाद्वारे समाजाची कडी जोडल्या जाईल. कारण समाजामध्ये अनेक प्रकारच्या समस्या आहेत, त्या समस्या फार त्याला काय म्हणतो गटातटामध्ये किंवा वेगवेगळ्या शाखांमध्ये वेगवेगळ्या नावांनी उत्तर प्रदेश, बिहार या राज्यामध्ये सुद्धा असे वेगवेगळ्या नावांनी समाज ओळखला जातो. गडिया, गडरिया, पाल अशा पद्धतीची जी समाज
तो अगदी जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत, पूर्व, उत्तर, पूर्व, दक्षिण सगळीकडे वेगवेगळी नावं आहेत.
हा हा तर हा म्हणून दिल्ली सारख्या ठिकाणी
राजस्थानमध्ये वेगळं आहे, पूर्वेला वेगळं आहे.
काश्मीर पासून वेगवेगळे नाव आहेत.
राष्ट्रीय हा म्हणून दिल्ली सारख्या
मला वाटतं या कार्यक्रमाच्या निमित्ताने पगडे सर उत्तरेकडनं ते दक्षिणेकडे आणि मध्य असं सगळंच कनेक्ट करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
जी जी
कार्यक्रमाची पत्रिका त्यांची जी आहे ते समोर आलेलं आहे. त्या पत्रिकेतून असं दिसतंय साऊथकडची पण मंडळी त्या कार्यक्रमामध्ये जे आहे ते मान्यवर म्हणून किंवा काही जे पीठ आहेत, कोणती पीठ आहे ते रुपनवर साहेब?
अं, ह्याचं
कर्नाटकमधले धर्मपीठ आहेत आपले, त्यातले काय
धर्मपीठाचे
धनगर
मंडळी असतील धर्मपीठाचे, त्याच्यानंतर उत्तरेकडचे काय मान्यवर मंडळी, हम्म?
जे आपले कर्नाटकामध्ये असतात धर्मपीठ ते. हा हा हा
महाराष्ट्रामध्ये सुद्धा अमरावतीला धनगर धर्मपीठ म्हणून संस्था काम करत असते आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये सुद्धा. तेव्हा ते कर्नाटकाच्या धर्तीवरच तो प्रयोग आपल्या इथं चालू आहे आणि त्याचं काम गुजरात वगैरे या राज्यामध्ये चालू आहे धनगर धर्मपीठाचं. त्याचे बरेचसे आपले कार्यकर्ते अनुयायी बरेचसे आपल्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या संपर्कात असलेले आपल्याला पाहता येतात. तेव्हा ज्ञानेश्वर ढोमणे नावाचे जे अमरावतीचे कार्यकर्ते आहेत त्यांच्यासोबत बरीच मोठी टीम आहे, ते त्या ठिकाणी धर्मपीठाचं काम करत असतात.
याच्यामध्ये डॉक्टर टकले सरांनी धनगर धर्मपीठाची स्थापना केलेली आहे आणि ज्ञानेश्वर डोमणे वगैरे ही सगळं टीम डॉक्टर टकलेंच्या त्या ठिकाणी टीम सोबत कनेक्ट आहे आणि फार चांगल्या पद्धतीने त्यांचं काम सुरू आहे. तर एकूणच आपण बघितलं की जयंतीचा उद्देश जसा पगडे सरांनी सांगितला, त्यांच्या कार्याचं स्मरण करणं, प्रचार प्रसार करणं, त्याच्यासोबतच त्याच्यातून शिकून आजच्या परिस्थितीमध्ये समाजाला संघटित करून कशी दिशा देता येईल, समाजाला जे काही आवश्यक कार्यक्रम उपक्रम आवश्यक आहेत प्रगतशील समाज घडवण्यासाठी त्या ठिकाणी जे जे आवश्यक आहे अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून, कारण की दुसरी साधनं जे आहेत आपले समाज बांधव ज्या ज्यावेळी एकत्र येतात ते सांस्कृतिक कार्यक्रम, घरगुती कार्यक्रम असतात आणि तिथे प्रबोधन नावाची बाब ही फारशी नसते. जे होतात ते घरगुती कार्यक्रम, घरगुती विचार, घरगुती चर्चा. परंतु या सोहळ्यांच्या माध्यमातून जन्मोत्सव सोहळा असेल, जयंती सोहळा असेल किंवा याच्या माध्यमातून प्रबोधन असेल, साहित्य असेल किंवा समाजाला एक विचार देणारे, दिशा देणारे कार्य जे आहे ते या माध्यमातून होतंय. देवेंद्र मदने साहेब देखील सोलापूरहून जॉईन आहेत. मदने सर बोला.
हा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती चौंडी येथे महादेव जानकर यांनी सुरू केली. ही अतिशय वाखाणण्याची वाखाणण्याची गोष्ट आहे, वाखाणण्यासारखी बाब आहे. आणि पडके पगडे साहेब पडगे साहेब जे म्हणाले, अण्णा महासंघाच्या नेतृत्व अण्णासाहेब डांगे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र धनगर महासंघानं अहिल्यादेवी होळकर यांची पुण्यतिथी साजरी करण्याचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे अण्णासाहेब चौंडीमध्ये पुण्यतिथी साजरी करत होते. त्यानंतर राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेवजी जानकर यांनी जन्म जन्मोत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि ते साजरे करू लागले, जेणेकरून महाराष्ट्रातला अख्खा धनगर समाज हा चौंडीकडे अहिल्यादेवीच्या जयंतीच्या निमित्तानं, पुण्यतिथीच्या निमित्तानं येऊ लागला. ही अतिशय वाखाणण्याजोगी बाब आहे, आनंदीय बाब आहे आणि समाधान करणारी बाब आहे. याचं श्रेय दोघांना म्हणजे अण्णासाहेब डांगे यांना आणि महादेवजी जानकर यांना हे आपोआपच जात, याच्यात वाद कुठलाच नाही. आणि अनेक वर्ष या महाराष्ट्रामध्ये परंपरा चालल्याचं आपल्याला दिसत. परत अण्णा परत महादेवजी जानकर या राज्याचे मंत्री झाले, दोन हजार चौदा ते एकोणीसच्या दरम्यान मंत्री झाले. या दरम्यान चौंडीच्या ऐवजी त्यांनी मुंबईमध्ये कार्यक्रम घ्यायला सुरुवात केली, म्हणजे जेणेकरून राज्याच्या राजधानीमध्ये ही जयंती मोठ्या प्रमाणात साजरी व्हायला सुरू झाली. त्याची जागा, जयंतीची जागा तत्कालीन जलसंधारण मंत्री आणि नगरचे त्यावेळीचे ते पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांनी जयंती साजरी करायला सुरुवात केली. आणि म्हणजे जयंती मुंबई आणि तिथं दोघा दोन्हीकडे चालल्याचं आपल्याला दिसतं. आता या वर्षी महादेवजी जानकर यांनी अहिल्यादेवी यांची दोनशेवी दोनशे नव्याण्णवी जयंती ही देशाच्या राजधानीत करण्याचा जो निर्णय घेतला तो अतिशय अभिनंदनीय आणि समाजाला सन्मान देणारा हा निर्णय आहे. कारण राज कोणताही कार्यक्रम करत असताना अहिल्यादेवीची जयंती आता साजरी होत असताना, दिल्लीमध्ये साजरी होत असताना संपूर्ण देशाचं लक्ष या जयंतीच्या उत्सवाकडे, सोहळ्याकडे लागलेलं आहे. म्हणजे आता अहिल्या यापुढं अहिल्यादेवीची जयंती ही देशभर साजरी व्हायला नक्कीच सुरुवात होईल आणि याचं सगळं श्रेय आदरणीय महादेवजी जानकर यांच्याकडे निश्चितपणे जाणार आहे.
नक्कीच.
फार चांगली गोष्ट आहे, कारण हे सगळे सर्वकडे हे जाण्याचा फार आपल्याला योग.
निश्चितपणे मधले सर आपण बघितलं असेल की राज्यातील खेडोपाड्यात वाडी वस्त्यावरती जयंती उत्सव आजकाल साजरे व्हायला लागलेले आहेत. अनेक लोकांचा सहभाग आता हिरिरीनं त्या कार्यक्रमामध्ये वाढताना दिसतोय. खरं तर आम्ही डोळ्यांनी संघर्ष पाहिलेला आहे या जयंती कार्यक्रमाचा, कारण की अतिशय थोड्या लोकांना घेऊन जयंती कार्यक्रम साजरा करणं आणि तो आज सर्व ठिकाणी सर्वदूर जाणं आणि त्या जयंती उत्सवाला एक अतिशय चांगलं स्वरूप येणं, याच्या मागे अनेक लोकांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे, संघर्ष केलेला आहे आणि त्या संघर्षातून आज आपण बघितलं असेल समाज संघटनेसाठीच हे अत्यंत उपयुक्त असं साधन झालेलं आहे. ही एक अभिमानाची बाब आपल्यासाठी आहे. मी रुपनवर साहेब तुमच्याकडे येतोय. त्या दिवसाचं जे कार्यक्रम शेड्यूल आहे नेमकं कसं आहे, काय रूपरेखा कशी आहे दिवसाची?
पाच वाजता कार्यक्रम चालू होणार आहे दिल्लीमध्ये. त्यानंतर प्रबोधनासाठी जे महंत आहेत ते दोन महंत बोलवले आणि राजकीय म्हणून एक गेल्या वर्षी मदने सरांना मी सांगू इच्छितो की हे आपलं तिसरं वर्ष आहे दिल्लीमध्ये सर. आणि मुंबईत आपण कधी साजरी केली की सरकारी जयंती जे उत्सव साजरा झाला चौंडीमध्ये, त्यानंतर जानकर साहेबांनी मुंबईमध्ये जयंती साजरी चालू केली आणि त्या हा आणि त्यानंतर आता हे तिसरं वर्ष दिल्लीत आहे सर.
ओके ओके.
गेल्या वर्षी आपल्या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी होते, पंकजाताई मुंडे होत्या आणि तिथला म्हणजे एक दिल्लीचा तो वर म्हणजे दिल्ली, काश्मीर त्या साईडचा उत्तर प्रदेश, युपीवाचे जे पाल, गडरिया हे जे लोक आहेत ते तिथं बऱ्याच प्रमाणात लोक आलते आपले. म्हणजे आग्रा साईडला आता आम्ही गेल्या वर्षी गेलतो तर आग्रा साईड ते ह्या साईडला की त्यांनी जे इथं आपल्या चौंडीत होतं ते तिथं बॅनर हे सगळे लावून तिथं जयंती मोठ्या प्रमाणात म्हणजे साजरी व्यवस्थित झालती. आणि ह्यावेळेस ह्यावेळेस महंत बोलवले आहेत आपले कर्नाटकचे, त्यांचे आपल्याला प्रबोधन होणार आहे आणि राजकीय म्हणून एक पंकजाताई ह्या कार्यक्रमाला येणार आहे.
अच्छा, एकूणच आपण बघतो की स्वरूप जे आहे जयंतीचं ते ऑल इंडिया स्तरावरती आपल्याला जाताना दिसतंय आणि सगळेजण यासाठी प्रयत्न करतायत, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन. आपल्या सर्वांना एक महत्वाची बाब उद्यासाठीची द्यायची आहे. उद्या आपल्या चॅनलवरती संध्याकाळी नऊ वाजता एक उद्योजक, युवा उद्योजक, अतिशय तरुण युवा उद्योजक आहेत, ज्यांच्या कंपनीची उलाढाल पस्तीस कोटींची झालेली आहे. तर असे आपले युवा उद्योजक ग्रामीण भागातील, त्यांनी कशी कंपनी उभी केली, कसा उद्योग वाढवला, आपल्या समाज बांधवांसाठी अतिशय प्रेरणादायी हा प्रवास त्यांचा आहे, हर्षल सातवजी. तर त्यांना आपण उद्या संध्याकाळी आपल्या चॅनलवरती त्यांची यशोगाथा, जीवनगाथा, संघर्षगाथा जाणून घेण्यासाठी बोलवलेलं आहे, जेणेकरून आपल्या समाजामध्ये उद्योजक घडावेत, समाजाचं अर्थकारण अधिक मजबूत व्हावं या दृष्टीनं आपल्या सर्वांना प्रेरणा त्याच्यातून मिळेल. कसा व्यवसाय बघायचा असतो, कसा व्यवसाय घडवायचा असतो, कसा व्यवसाय वाढवायचा असतो, यासाठी आपण उद्या संध्याकाळी नऊ वाजता हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण सर्वांनी सहकुटुंब आपल्या युवकांना घेऊन, आपल्या फॅमिलीतले जे काही तरुण असतील त्यांना घेऊन जरूर पाहावा, जेणेकरून आपल्या देखील फॅमिलीतल्या अनेकांना वाटेल की आपण व्यावसायिक झालं पाहिजे. पगडे सरांना काहीतरी आपलं मत मांडवायचं होतं. पगडे सर.
हा, मला या ठिकाणी एक विनंती करायची आहे की राष्ट्रीय समाज पक्ष हा उत्तरोत्तर प्रगतिशील होत आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. पण ज्या पद्धतीनं चोंडीतली जयंती साजरी केल्यानंतर त्यांनी मुंबईमध्ये जयंती साजरी केली, राज्याच्या पातळीवर साजरी केली, ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. पण चोंडीची धुरा राम शिंदे साहेबावर आपोआपच या ठिकाणी आली आणि रामसाहेब साहेब ती धुरा सांभाळत आहेत. तसं मुंबईची जयंती साजरी करत असताना मुंबईची जयंती सुद्धा राष्ट्रीय समाज पक्षांनी म्हणा किंवा मुंबईतील आपल्या एखाद्या कार्यकर्त्यांनी मुंबईच्या राजधानीच्या ठिकाणी जयंती साजरी करण्याची परंपरा चालू ठेवावी असं मला वाटतं. तेव्हा ह्यासाठी सुद्धा राष्ट्रीय समाज पक्ष जर दिल्लीमध्ये जयंती साजरी करत असेल, मुंबईमध्ये साजरी करत होते असं म्हणण्यापेक्षा मुंबईतली धुरा सुद्धा चोंडीसारखी मुंबईतल्या एखाद्या सामाजिक कार्यकर्त्यावर किंवा मुंबईमध्ये सुद्धा अनेक नेते आहेत आपले, तेव्हा तेथील परंपरा सुद्धा मुंबईतील दरवर्षी एकतीस तारखेला जयंती साजरी होण्याची चालू राहावी अशी मला या ठिकाणी सूचना करायची आहे. आणि केवळ आता जो एक पट्टा झाला Chondi to Mumbai, Mumbai to Delhi, परंतु माझी एक विनंती असेल, हे राष्ट्रीय समाज पक्ष म्हणून संपूर्ण देशामध्ये कार्य करत असताना, विविध राज्य का राज्यात कार्य करत असताना ज्या ज्या राज्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष आहे त्या त्या राज्याच्या राजधानीच्या ठिकाणी असे चार दोन कार्यकर्ते तयार करून त्या त्या राज्यातील राज्य राजधानीच्या ठिकाणी जर जयंती साजरी झाली तर अनेक त्याचं स्वरूप व्यापक होईल असं मला वाटतं. तेव्हा हे राष्ट्रीय समाज पक्षाच्या मार्फत म्हणा किंवा राष्ट्रीय समाज पक्षांतर्गत असणाऱ्या यशवंत सेनेच्या सामाजिक सेनेच्या मार्फत संपूर्ण देशातील कार्यकर्त्यामध्ये राज्य पातळीवरील राजधानीच्या ठिकाणी जयंती साजरी व्हावी आणि संपूर्ण देशात साजरी व्हावी असं मला वाटतं. आणि एकतीस मेला संपूर्ण एकाच ठिकाणी येणं शक्य नाही, तेव्हा राजधानीच्या ठिकाणी तरी कार्यकर्ते त्या त्या भागातले त्या ठिकाणी एकत्र उत्सव मनवतील, साजरा करतील असं मला वाटतं.
जयंती साजरी करणे
अगदी खरं आहे. आपण मागच्या आठवड्यातच आपण त्याच्यावर चर्चा केली होती की जयंती उत्सव एकतीस तारखेला आपल्या आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती साजरी करा.
नाही नाही एक मिनिट,
ज्याला चौंडीला जायचं त्याने चौंडीला जा, दिल्लीला जायचं त्याने दिल्लीला जा, मुंबईत करणारे आहेत त्यांनी मुंबईत मोठ्या प्रमाणावरती करा. जिथं जिथं शक्य आहे तिथं त्या त्या भागातील समाज बांधवांना सर्व प्रकारच्या, कोणी मजूर असेल, कोणी कामगार असेल, महिला, युवती, युवक असतील, विद्यार्थी असतील, सर्वांना त्यामध्ये निमंत्रित करा. परंतु जयंती उत्सवाच्या दिवशी जयंती सगळीकडे साजरी झाली पाहिजे. आपला सहभाग जो आहे त्या ठिकाणी आपली उपस्थिती असेल, आर्थिक सहकार्य असेल, सामाजिक योगदान असेल, जे जे आपल्याला देणं शक्य आहे ते ते आपण त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि या माध्यमातून अहिल्यादेवींच्या कार्याला अभिवादन करता आलं पाहिजे. सामाजिक आपण जागरूक आहोत, सामाजिक संघटित आहोत हा संदेश आपल्याला देता आला पाहिजे. कारण की याच्यातून वेगवेगळ्या पटलांवरती एक मोठा प्रभाव मला वाटते पगडे सर पडतो, तो म्हणजे सामाजिक भागीदारी असेल, राजकीय भागीदारी असेल, सामाजिक न्यायाची भागीदारी असेल, आर्थिक भागीदारी असेल, या सगळ्या भागीदारी देण्यासाठी समोरच्या यंत्रणा ज्या आहेत, प्रस्थापित यंत्रणा ज्या आहेत, त्या त्यावेळी आपल्याला सहकार्य करायला तयार होतात. त्यामुळे आपण सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे, महाराष्ट्रातील तमाम बांधवांना, आपण तर जयंती उत्सव साजरा करा, सहभाग द्या, शिवाय इतर जाती धर्माच्या बांधवांना देखील अशा कार्यक्रमासाठी आपण त्या ठिकाणी निमंत्रित करा, बोलवा. कार्यक्रम याच्यामध्ये अहिल्यादेवींचं कार्य जे आहे, जागतिक दर्जाचं कार्य, फार मोठं काम आहे, ते त्यांच्यापर्यंत पोहोचवा. अनेकांच्या अनेक समाजातल्या घटकांपर्यंत ते पोहोचलेलं नाही. आपला हा मोठा ठेवा आहे, इतिहास हा आपला वसा आहे आणि तो वारसा आपण जपायचा आहे, तो पुढे घेऊन जाण्याचा सर्वांनी निश्चितपणे आटोकाट प्रयत्न करायचा आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं थेट भेट या ठिकाणी रासपचे पदाधिकारी विनायक रुपनोर साहेब असतील, पगडे सर असतील, मदने सर असतील, हे उपस्थित राहिले. आणि एकूणच आता आपण फार जवळ आलोय एकतीस मेच्या या कार्यक्रमाच्या बाबतीत. आपण रोजच आव्हान करतोय सगळ्यांना की कार्यक्रम बघा. उद्या संध्याकाळी देखील आपण आव्हान करणारच आहोत. जोपर्यंत कार्यक्रम होत नाही तोपर्यंत आपण आव्हान करणार आहोत. आणि आनंदाची बाब म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती जयंती साजरी होते. अगदी पुण्यासारख्या ठिकाणी देखील तीन तीन चार चार जयंती एका शहरामध्ये, पिंपरी चिंचवड भागामध्ये ह्या मोठ्या जयंत्या साजऱ्या होत आहेत. ही एक जमेची बाब, आनंदाची बाब आहे. आणि त्यानिमित्ताने समाज बांधव मागे तयारी करतायत, ही देखील फार आनंदाची बाब आहे. आणि आपल्या सर्वांना माझी लाईव्ह पाहणाऱ्या प्रेक्षकांना देखील विनंती आहे, ज्या कुठे आपण कार्यक्रम पाहत असाल, नंतर पाहाल, त्यावेळी आपण सगळ्यांनी आपल्या भागात जाऊन आवर्जून जिथं कुठं फारच लोकसंख्या विरळ आहे किंवा लोकांना कार्यक्रम घेणं शक्य नाही तिथे, तर किमान एखाद्या ठिकाणी मंदिरात लोकांनी जमावं, फोटो घ्यावा, तिथं अभिवादन करावं, दोन चार शब्द कार्याच्या बाबतीत चर्चा करावी, इतरांनाही बोलवावं या पद्धतीनं. आणि राज्यातील जिथे जिथे मंदिर आहेत तिथे देखील जाऊन आपण अहिल्यादेवींचं त्या दिवशी स्मारक असेल, पुतळा असेल, फोटो असेल, जे काही घेऊन जावं आणि कार्यक्रमाचं आयोजन सकाळी करावं, असं मला आवर्जून आपल्याला सांगायचे की जेणेकरून अहिल्यादेवीने जे या देशामध्ये काम केलेलं आहे, सर प्रजेसाठी तर केलेलंच आहे, परंतु आपण बघितलं असेल अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार देखील करण्याचं काम जे आहे ते अहिल्यादेवीने केलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना मी नम्र निवेदन करतो, सर्व मान्यवरांनी वेळ दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. उद्या संध्याकाळी आपल्या युवा उद्योजक हर्षल सातवजी यांच्यासोबत आपण त्यांच्या पस्तीस कोटींच्या उलाढालीचं रहस्य, जो उद्योग त्यांनी अतिशय संघर्षातून कमी वयामध्ये उभा केलेला आहे, ती यशोगाथा, ती संघर्षगाथा उद्या संध्याकाळी आपण नऊ वाजता जाणून घेणार आहोत. सर्वांचे मनपूर्वक आभार. या ठिकाणी कार्यक्रम थांबवतो. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.
जय मल्हार सर, जय मल्हार.
धन्यवाद.